पुट्ट्यांचं वगैरे काम चालू आहे इकडे. जबरदस्त. काय eco friendly बघताय मंडळी, सर्व पुट्टा आणि कागद याचं सर्व decoration केलेलं आहे. बघा पुट्टे, इकडे वहिनी आहेत, तिकडे अतू, इकडे विराज, इकडे राकेश भाई.
हाय.
हा नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुधीर तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, उद्या Ganpati बाप्पाचं आगमन होणार आणि मित्रांनो ज्यांच्या घरी Ganpati येतात त्यांच्याकडे मित्रांनो खूप मित्रांनो जोरदार तयारी असते गणेशोत्सवाची. तर मित्रांनो उद्या Ganpati येणार, तर मित्रांनो ज्यांच्या घरी Ganpati त्यांच्या decoration सर्व decoration तयारी चालू असते. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन चॅनल आपलं सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आता मित्रांनो रात्रीचे जवळजवळ साडेनऊ वाजून गेले, जेवलो आणि आता ज्यांच्या घरी Ganpati येतात आता मी जावेदच्या घरी जाणार आहे आणि कोलब्यांच्या इथे जाणार आहे. बघूया मित्रांनो काय decoration ची तयारी होती. चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. चला चला मंडळी, आता आलो आहे जगदीश कोलब्यांच्या घरी. इकडे बघूया काय तयारी चालू आहे decoration ची. इकडे तयारी चालू आहे, पुट्ट्यांचं वगैरे काम चालू आहे इकडे. जबरदस्त. काय eco friendly,
हो, eco friendly.
Eco friendly झाड बनवलं वाटतं, वडाचं झाड.
काकी,
नंतर
त्या त्या लावणार कशाने?
नंतर
प्लॅनिंग चालू आहे.
वडाच्या झाडाचा.
लावणार कशाने?
बघताय मंडळी, सर्व पुट्टा आणि कागद याचं सर्व decoration केलेलं आहे. बघा पुट्टे, इकडे वहिनी आहेत, तिकडे अतू, इकडे विराज, इकडे राकेश भाई.
हाय.
हा हा इकडे विराज, कोकणी विराज. हा
हा, बरोबर ना? ते जोकर गम कुठून दिला?
गेल्या वर्षी याच्यात द्रोण होता ना, द्रोणचा होता decoration.
गेल्या वर्षी द्रोण होते.
हा
जोकर गम कुठून?
इकडे बघताय मस्तपैकी इथे भिंतीला कलर काढून हे छाप उठवलेलं आहे डिझाईनचे. मस्त काहीतरी इकडे वेगळं आहे.
मिक्स कर. त्यात फेविकॉल टाकेल.
तर आता फायनल आहे ते तुम्हाला उद्या दिसेल. आज रात्र जागवणार बहुतेक.
हो, जागवणार
तरी कुठं नाही काकी कुठं गेला कुठं
<laughs>
कुठं काय हवाय?
आजचा दिवसच मध्ये आहे, आजचा दिवसच मध्ये आहे.
कशाला हवाय? ते फेविकॉल नको, त्याचा दादाचा डोका भारी आहे.
दादा बोलला. मी कधी बोललो
तो झोकर काय
ह्याला पाठीला काय वॉलपेपर लावणार आहे कागद ह्याला?
कशाला पेपर लावणार डायरेक्ट नाही काय पेपरवर सगळा ह्याच्यावरती.
पेपरवर.
मोठा हवाय? अखंड अखंड का तुकडा हवाय?
हा चालेल तुकडा ह्याला नको आधी, हे पूर्ण ह्याला वर्किंग येतो.
मग अखंडच घे डायरेक्ट.
बघितला मित्रांनो, पुट्ट्यातच बनवलं वडाचं झाड.
हा मध्ये पुट्टा पेपर मध्ये सगळं बनवायचं बाकी
हां, ह्याला काय डिझाईनचा कागद की ह्याचा
साडेचार.
काय
तो असा नेचर टाईप असतो तो कागद पाठीकडे
उंची उंची साडेचार लांबी घे.
व्हाईट हा
व्हाईट. हां,
लांबी लांबी साडेआठ घे.
शिगा लागली
काय दिसतंय?
ते बघ,
शिगा दिसताय.
करायला का?
बघा, काम जोरात चालू आहे.
पटापट कापून घ्यायचं.
खरी सुरुवात आजच आहे.
हा, आजच्याच सुरुवात केली आहे.
मी लावून देतो
काल काय बघ हा एवढा हा हे करून फक्त हे पुट्टे दोन लावले तेवढं, बाकी हा
गम जरा चांगला लाव.
हां,
सगळा असंच.
जावेदचे तर काय तो रेडीमेडच आहे.
चिकटवायचं असतं.
खाली तो काय तयार आणलेलाच आहे ना.
हो, तयारच आहे तो.
वरण वरण घालणार ना.
गम नीट लावला नाही त्या दिवशी तर चिकटणार नाही. गम चांगला रबरबीत लावायचा.
परत चिकटला की पडतो ना.
कागदवाला डाग दिसतात त्याचे.
हां.
अरे भानगड कशी गेली?
भानगड झाली ती असा आवाज दिलेला म्हणजे भानगड झाली ती.
जसा लागून लागून हात घेत जा.
तेच करायचं आता फाटत पण ना
हम्म, काय डबल कागद दिला ना ह्याच्यावर परत.
व्हाईट कागद आहे ना, त्याच्यावर पेंटिंग येणार.
हां हां.
व्हाईट कागदाला जे हे नाही होणार जास्त ना, म्हणून हा आता
ओ असे
हा हा ओके, थम्स अप.
हम्म.
कॉर्नर बिर्नर बघा, उघडत नाही ना.
हे कॉर्नर रोलला चांगलं लाव.
बाकी नाही लागलं, मी बाउंड्री महत्वाची आहे पूर्ण व्यवस्थित. हा, पण कुठल्या मापाचं कुठलं घेतलेलं आहे
सगळे साडेआठचे.
ते ना, मग बारक्या पण आहेत ना छोट्या.
आलाय ना खाली बुंदाराला.
नाही नाही.
हम्म.
गोलाई.
हो.
तीन डेलका होती बघ वर खाली.
खाली अं, कौलांच्या इथं आहे ते ना?
काय वर खाल्यावर मी टाकलेली ती.
हा.
खाल खाल्यावर आहेत ती.
हा.
ती लहान आहेत ती थोड्या.
मग
आम्ही इथं खडीवरचा बघितला.
हे समजा.
मी तुम्हाला मी कागद आखून गेलेलं
पावसात फुगलेले ते वजन किती आहे त्यांचा?
कसलं?
यांनी केलं असतं.
तर एक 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 खांदे पूर्ण करून घ्या हवे.
बॉर्डर ह्यांना कसं विटा लागून होत्या ना, पांढरा कागद ते आपोआपच बॉर्डर.
मी पूर्ण करायला न जाऊ दे.
भांडत लागत लागलं शक्य.
हा काय हा आणलेला आहे का? दे इकडं. अर्धा एका तिकडे दे. काय बघताय? आणि तिच्या बरोबर बघून दे.
काय असतं बघतोय.
खडा तिकडे किचन मध्ये बघ.
नाजूक काम ना एकदम,
पावणे अकरा.
हा?
नाजूक काम नाही.
साडे अकरा.
हो, लावतील नाजूक, एकदा चिकटलं ना मग मजबूत.
हां. कटरनी ना वाकडा तिकडे उठतं ना.
हा, तोच तर बघा.
एकदा लावेपर्यंत हा नाजूक काम असतो, आपण जास्त जोरात दाबू पण शकत नाही.
चालेल, एवढं काय क्लिअर काय
पट्टी घे.
हो.
आणि अं,
एकदम क्लिअर चालेल ना, असं एवढं काही नाही.
हा, तो झाला की ना तो ह्याला हा कोंबडे.
बघला.
हा वाय.
तो बा लहान लहान घेता.
ते कपाती. तो कागद
ते काय कुठे?
चला इकडे मित्रांनो कटिंग चालू आहे.
कागद तो साठ हवे. अगं ते पण तिथंच आहेत ना.
तर मंडळी आता आलो आहे जावेद भाईच्या घरी. इकडे बघताय हे पावसाळी decoration त्याचं शेंडेट लावला नाही. तयारी काय तर इथे रेडीमेड असतं सर्व कारभार. तर त्यांनी आता इकडे कलर वगैरे काढला नाही भिंतीला, भिंतीला कलर काढून ठेवला नाही. ते रेडीमेड आहे सर्व, स्ट्रक्चर उभा करणार पाईपाचा बघा. तर मंडळी जावेद भाईच्या बा- घरी फक्त मित्रांनो आता कलरचं काम झालं आहे आणि आता उद्यापासून मित्रांनो decorationला सुरुवात होईल. म्हणजे स- सर्व स्ट्रक्चर उभंच असतं, म्हणजे ते रेडीमेड भेटतं ना, ते पाईप वगैरे जॉईन करतात आणि त्याला कापडावर अडकवतात ते. आणि इकडे बघते आपला जावेद भाई, जावेद भाई झाला कलर काढून
नाही, अजून आहे, थोडा बाकी आहे.
नाही ना? उद्या होईल ना?
उद्या होईल.
उद्या आपलं decoration झालं पाहिजे.
हो, होणार.
चला तर मग मंडळी व्हिडिओ इथंच थांबवतोय. व्हिडिओ जास्त काही मोठी नाही झाली, तर मित्रांनो पाच सहा मिनिटाची झाली असेल. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल मित्रांनो, पहिले प्रथम गेलो आम्ही, मी गेलो जगदीश कोल त्यांच्या घरी. ते मित्रांनो eco friendly decoration आहे, म्हणजे वाडाचं झाड बनवण्याचा त्याचा प्रयत्न चालू आहे.
तर उद्या देखील उद्याच्या दिवसात ते होईल. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं असेल. इथे जावेद भाई आणि जावेद जावेदच्या घरी आलो होतो मित्रांनो, इथे सर्व आता कलरचं काम चालू आहे. तर व्हिडिओ इथेच थांबवतो आहे मित्रांनो. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचं होतं की मित्रांनो Ganpati बाप्पा येण्याच्या आधी मित्रांनो जे decoration ची तयारी असते, सर्व घर साफसफाई मित्रांनो, कलर काम सर्व तुम्हाला म्हणजे कशी तयारी असते ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवली. तर व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. आहोत मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, व्हिडिओ आवडले व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कशी होती आवर्जून कळवा आणि मित्रांनो चॅनल नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो आत्ता गणेशोत्सवाच्या व्हिडिओ रेग्युलर चालू होतील, तर चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि कंटिन्यू आपल्या चॅनलवर बनून राहा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.